Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा आहे गुरुवार, आता दुपारचे वाजले 3 आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर आजचा ब्लॉग हळदी कुंकवाचा आणि वाणाचा ब्लॉग असणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असणार आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक आणि शेअर करा. आता दुपारचे 3 वाजले आहे आणि मी आज ठेवलेला आहे घरी हळदी कुंकू आणि वाणाचा कार्यक्रम. तर मी माझ्या मैत्रिणींना, माझ्या शेजारच्या मैत्रिणींना, माझ्या बाहेर राहणाऱ्या मैत्रिणींना सगळ्यांना बोलवलेलं आहे घरी हळदी कुंकवासाठी, वाणासाठी. तर त्या सगळ्या येतील. तर 5च्या दरम्यान मी बोलवलेलं आहे. तर आता 3 वाजले दुपारचे, बराच वेळ आहे माझ्याकडे. अजून तयारी वगैरे काही केलेली नाही. म्हटलं सगळं आवरावं घरातलं आणि त्यानंतर मग तयारी करावी. नुकतंच आता सगळं आवरून घेतलेलं आहे आणि आता तयारी करायची बाकी आहे. तर मी हॉलमधलं पण सगळं आवरून घेतलं. इथे बेड पण नीट करून ठेवलेलं आहे. तिकडे <laughs> गादी ठेवली होती ती पण कवर करून ठेवली बेडशीटनी आणि सगळं व्यवस्थित आवरून ठेवलेलं आहे. आणि आजच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला मी साडीही नेसणार आहे. हे बघा, ही साडी नेसणार आहे मी आजच्या कार्यक्रमाला आणि पहिल्यांदाच ही साडी नेसणार आहे, कारण त्याच्यावरचं ब्लाऊज ना टेलरनी बिघडवलं होतं आणि ते आता अजिबात मला बसत नव्हतं व्यवस्थित, म्हणून मग मला दुसरं शिवावं लागलं आणि मग ते शिवून आणल्यानंतर आता ही साडी नेसणार आहे. तर हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे वेल्वेटचं, रेड कलरचं, कारण त्या याची बॉर्डर ना रेड आहे, रेड कलरचे बॉर्डर आहे, रेड आणि गोल्डन कलरचे बॉर्डर आहे. तशी याच्यावर मल्टी कलरमध्ये प्रिंट आहे, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, मल्टी कलरमध्ये आहे, ऑरेंज, रेड, पिंक असं याच्यावरती मी घालू शकते गोल्डन वगैरे, पण रेड कलरची बॉर्डर होती म्हणून रेड कलरचा पीस घेतला वेल्वेटचा आणि तोच मी शिवून घेतला होता. तर असे हे ब्लाऊज मी शिवून घेतलेलं आहे बघ. तर आज मी ही साडी नेसणार आहे खूप दिवसानंतर. मी घेतली तेव्हापासून अजिबात नेसली नाही, आज मी पहिल्यांदाच ही साडी नेसणार आहे. खालच्या बाजूला थोडीशी ब्रॉड अशी बॉर्डर आहे आणि वरच्या बाजूला ना अशी छोटी आहे. तर पूर्ण साडीमध्ये नाही, फक्त पदरावरती अशी छोटी बॉर्डर आहे. चला असो, मी आता साडी वगैरे नेसते, तयारी वगैरे करते आणि त्यानंतर बोलते.
तर चला आता सगळी तयारी झाली आहे माझी आणि आता शिवांशी आणि अद्विकची तयारी राहिली. आता अद्विक झोपला होता तोपर्यंत म्हटलं माझी तयारी करून घेते आणि तो आता उठलेला आहे, तर आता त्याची तयारी करते, शिवांशची तयारी करते आणि त्यानंतर मग बायका येतील घरी हळदी कुंकवासाठी, मग कार्यक्रमाला सुरुवात करते. इकडे बघा अद्विक पण तयार झाले, मस्त ब्लू टी शर्ट घालून अद्विकची तयारी केली आहे मस्त छान. इकडे शिवांश पण तयार झालेला आहे, मस्त व्हाईट टी शर्ट आणि ब्लॅक कलरचा पॅन्ट घातलेला आहे त्यांनी, खूप छान दिसतंय शिवांश पण. सगळी तयारी करून घेतली होती बायका यायच्या आधी आणि त्याच्यानंतर इथे माझ्या दोन मैत्रिणी आधी आलेल्या आहे आणि त्यानंतर बघा माझ्या शेजारच्या मैत्रिणी तिघी जणी एवढा उशीर केला त्यांना आवरायला की काही विचारायचं काम नाही. या तिघींची एंट्री दाखवते तुम्हाला. ह्या तिघी माझ्या अगदी शेजारच्या आहेत आणि हिला तर तुम्ही ओळखताच. हे बघा आल्या आल्या कशी हसायला लागली होती. तर मैत्रिणी म्हटलं की थोडी मजा मस्ती असतेच आणि पाहिजे तेवढी मजा मस्ती. तर खूप छान अशा मैत्रिणी आहे माझ्या शेजारच्या पण आणि बाहेर बाहेर राहणाऱ्या पण. तर सगळ्यांना मी बोलवलं आज हळदी कुंकवाला. तर सगळ्यांना बोलवलेलं आहे, बाहेरच्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा बोलवलेलं आहे. तर आता त्या कसं एका वेळेस नाही येऊ शकत, म्हणून मग त्या आता आपल्या वेळेनुसार येणार, त्यांना जसं जमेल तसं. तर मग तुम्हाला काही पुढे मागे असं दिसणार, येणार येता जाताना दिसणार असो. तर ह्या त्या ताई आहे त्यांना मी सगळ्यात आधी हळदी कुंकू लावली, त्या शेजारच्याच आहे. तर त्या मोठ्या आहेत माझ्यापेक्षा आणि त्यांना पण एक छोटं बाळ आहे, तर त्यांची थोडीशी गडबड होती की बाळासाठी थोडंसं लवकर आवरून घेतलं तर बरं होणार, तर असं. आणि त्या तर मी आता हळदी कुंकू लावते त्या तर माझ्या खरंच खूप जास्त जवळच्या माझ्या मैत्रिणी आहे आणि त्या सगळ्यात आधी आल्या होत्या आणि खूप वेळच्या आल्या होत्या. तर त्यांनाही थोडंसं लवकरच जायचं होतं, कारण तर बराच वेळ झाला होता ह्या सगळं मैत्रिणींचं सगळं आवरून यायला त्यांना. तर मग आता त्यांना लवकर जायचं होतं, तर मग आल्या आल्या माझ्या मैत्रिणी आल्या, बसल्या आणि त्यांनी आल्या आल्या लगेच मग हळद कुंकू लावायला सुरुवात केली. तर इथे सगळ्यांना मी लावत आहे. यातल्या तुम्ही तर बऱ्याच माझ्या मैत्रिणींना ओळखता, तर आणि ज्यांना तुम्ही ओळखत नाही त्या नवीन आता झालेल्या, कारण आपण भाड्याच्या घरामध्ये राहतो तर बरेच भाडेकरू येतात जातात. तर अशाच जे भाडेकरू आधी राहून गेले त्याच जागी दुसरे भाडेकरू आले, तर त्या जरा आपल्या विचाराशी विचार जुळणाऱ्या आहेत त्या दोघीजणी ज्या मधात बसलेल्या आहे, तर त्यांच्याशी आता चांगली ओळख झाली. त्यांची मुलंसुद्धा शिवांशच्या वया एवढे आहे, तर मग सगळे मिळून खेळतात. असो सगळ्यांना तिळगुळ दिलं, हळद कुंकू लावलं आणि बाकी सगळ्यांनी मग उखाणे घेतले. बघा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, भास्कररावांचं नाव घेते चोपड्यांची सून.
सांगितलं तू?
माझं अर्धवट झालं.
हा, योगेश्वरी देवीच्या मंदिरात हळदी कुंकाच्या राशी गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
काव्य आणि कविता, सार आणि सरिता, आकाशरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्याकरिता.
हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ आहे रायगडाचे स्थान. सतीशरावांमुळे मिळाला मला मला सौभाग्याचा मान.
वा वा, हे
छान छान आहे, छान.
तर यातल्या चौघींनी उखाणे घेतले आणि मीच हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला माझ्या घरी आणि मीच उखाणा नव्हता घेतला, कारण तर मला उखाणे खरंच येत नाही. पण सगळ्यांना घ्यायला सांगितले, पण त्यातल्या चौघींनी घेतले, तर खूप छान वाटलं असो. तर आता इथे हळद कुंकू लावून झालं होतं, उखाणे पण घेऊन झाले होते आणि त्यानंतर मग आता दिलं इथे van, जो मी डीमार्टमधून आणले होते, तुम्हाला दाखवला होता van, तर तोच आता van सगळ्यांना मी देत आहे. तर इथे मी सहा जणी तुम्हाला दिसत असणार, याच्या व्यतिरिक्त अजून येणारे आहेत, ते तुम्हाला याच्यानंतर दिसतील. चला असो. तर आता सगळ्यांना मस्त इथं van दिला आणि त्याच्यानंतर मग आता मी यावेळेला त्याला नाश्ता वगैरे केला होता, म्हणजे घरीच बनवला होता. पातळ पोह्यांचा चिवडा केला होता आदल्या दिवशी आणि मग आता त्याच्यासोबत अजून काहीतरी पाहिजे होतं म्हणून मग बाहेरून जिलेबी बोलवली होती. मस्त छान जिलेबी होती. तर इथे मग बघा मी आता प्लेट काढत आहे, तर लगेच माझ्या मैत्रिणी माझ्या मदतीला आल्या. तर मी प्लेट काढल्या आणि दुसऱ्या मैत्रिणीने त्याच्यामध्ये जिलेबी टाकली, मी चिवडा टाकला आणि सगळ्या प्लेटा तयार केल्यानंतर दुसऱ्या मैत्रिणीने त्या नेऊन दिल्या. तर एवढ्या जास्त कोणी नव्हतं, 5-6 जणी आता होत्या तुम्हाला दिसल्याच. तर आणि त्यांच्यासोबत आलेल्या छोटे छोटे त्यांची मुलं, तर या सगळ्यांना आता नाश्ता देत होते. तर प्लेट तयार केल्या आणि दुसऱ्या मैत्रिणीने त्यांना नेऊन दिल्या. इथे बघा माझ्या मैत्रिणी बसल्या नाश्ता करत, इथे सगळ्या जणी नाश्ता करत आहे, मैत्रिणी आहेत, सोबत त्यांची मुलं पण आहेत, सगळेजण इथे नाश्ता करत आहेत. आणि त्यानंतर बघा आता ज्यांना जायचं होतं त्या दोघीजणी गेल्या, कारण तर त्यांना जायचं होतं लवकर त्याच्यामुळे. आणि त्यानंतर या तर तुम्ही ओळखताच, या आहे मॅडम आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये काम करतात, तर त्यांना मी बोलवलं होतं, तर त्यांचं थोडंसं उशिराने येणं झालं. तर असंच मग आता मागे पुढे येणं होणार ज्यांना मी आता बोलवलं आहे त्यांना. तर इथे या मॅडम आल्यात आणि ज्यांना नाश्ता दिला होता त्यांना पाणी वगैरे मी दिलं आणि त्यानंतर मग आता मॅडम आल्या तर त्यांना हळद कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर त्यांना पण तिळगुळ दिलं आणि मग त्यांना आता van द्यायचा होता. त्या पण जास्त वेळ थांबल्या नाही, कारण तर त्यांनाही त्यांच्याच मिस्टरांनी आणून सोडलं, पण ते होते बिल्डिंगच्या खाली, मग त्यांनाही गडबडीमध्ये जावं लागलं, त्यांनाही जरा थांबता आलं नाही. नाहीतर मागच्या वर्षी जेव्हा मी हळद कुंकू केलं होतं तेव्हा ना बराच वेळ त्या थांबल्या होत्या आणि चांगलं वाटलं होतं. म्हणजे अशा माझ्या मैत्रिणी अशा रोज येत नाही, आम्ही एकत्र बसत नाही, पण असं एखाद्या वेळेस आलो ना बसलो ना घरामध्ये की खूप छान वाटते. आणि तेही मस्त साड्या नेसून सजून धजून ते अशा कार्यक्रमाला आल्यानंतर खरंच खूप भारी वाटते. त्यानंतर आली दुसरी मैत्रीण, तुम्ही तर यांना ओळखता कारण ते माझ्या मिस्टरांचे मित्र आहेत आणि ते पुढे मी जिला हळद कुंकू लावते ती त्यांची मिसेस आहे आणि माझी पण ती चांगली मैत्रीण आहे, नवीन मैत्रीण झालेली, ती पण खूप छान आहे, स्वभाव पण खूप चांगला आहे. तर तिला हळद कुंकू लावलं, त्यानंतर सगळ्यांना तिळगुळ दिलं आणि ज्या तिच्या शेजारी बसलेली दिसते मैत्रीण तीसुद्धा खूप जवळची मैत्रीण आहे. म्हणजे माझे मिस्टर आहेत ना, त्यांचे लहानपणीचे मित्र, त्यांची ती मिसेस आहे आणि एकाच गावातले आहोत आम्ही दोघीजणी. तर ती थोडा वेळ जास्त थांबली, बरं वाटते, कारण तर वर्षभर आम्ही एकामेकाच्या घरी जात नाही आणि त्याच्यानंतर मग असं एखाद्या कार्यक्रमाला जेव्हा जमा होतो ना तेव्हा थोडं जास्त वेळ थांबलं, आपण त्यांच्या घरी थोडं जास्त वेळ थांबलं किंवा ते आपल्या घरी येऊन थोडा वेळ जास्त बसले की खरंच खूप छान वाटते. तर इथे जे यांचे मित्र आणि त्यांची फॅमिली आली होती त्यांना मस्त तिळगुळ वगैरे दिलं होतं आणि त्यानंतर मग त्यांना इथे नाश्ता देत आहे. तर इथे बघा मी प्लेट काढल्या मस्त 4 जणांना, कारण त्यांना 2 मुलं आहेत आणि ते दोघं असे चौघांना नाश्ता दिला. आणि त्यानंतर मग ते आता नाश्ता करायला बसले. तर म्हटलं त्याला चला सगळ्यांसाठी आता चहा ठेवू. तर मिस्टर पण आले होते बाहेरून, तर मग मिस्टर पण आले तर त्यांनाही चहा द्यायचाच होता. म्हटलं चला सगळ्यांसाठी आता चहा करावा. तर फक्त कार्यक्रमासाठी म्हणून दूध आणलं होतं, नाही तर दुधाची चहा तर मी रोज पित नाही, तुम्हाला माहीतच आहे, काळी चहाच बनवते. पण आज म्हटलं मैत्रिणी येणार आहे, कार्यक्रम आहे घरी, छोटा का असेना पण त्यांना तरी दुधाची चहा पाजावी म्हणून मग आज दुधाचं पॉकेट आणलं होतं आणि मग सगळ्यांसाठी ती चहा बनवला. म्हणजे ज्या आधी गेल्या त्यांनी नको म्हटलं होतं चहा करायला, तर मग जे आता आम्ही बसलो होतो सगळेजण तर त्यांच्यासाठी चहा, सगळ्यांसाठी चहा केला, चहा वगैरे घेतला, थोडा वेळ गप्पा मारल्या. आणि त्याच्यानंतर मग आता हे मित्र आहेत जवळचे खास, तर मग म्हटलं मिस्टर म्हणाले जेवण करून जा, तर मग आता जेवण स्वयंपाक करायला घेतला. तर खूप दिवसानंतर परत साडी नेसूनच मी आज स्वयंपाक करत आहे. तसं तर साडीमध्ये उरकत नाही, सुचत नाही, पण मैत्रीण होती मदतीला, त्याच्यामुळे तिच्या सोबतीने काहीच वाटलं नाही स्वयंपाक करताना. आणि खरंच खूप जास्त मदत केली मैत्रिणीनं स्वयंपाक करण्यामध्ये आणि तिच्यासोबत मला पण कंटाळा आला नाही स्वयंपाक करण्याचा. नाहीतर असा छोटा मोठा कार्यक्रम झाला की लगेच आपल्याला कंटाळा येतो संध्याकाळी सगळं आवरून स्वयंपाक करायला. तर पण ती होती सोबतीला म्हणून काही कंटाळा वगैरे आला नाही आणि मस्त स्वयंपाक केला दोघींनी मिळून. चपाती, भाजी आणि भात असा स्वयंपाक केला आणि सगळ्यांनी मस्त जेवण वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर मग आता हे जेवण केल्यानंतर निघून जातात आपल्या घरी. तर आता यांच्या मित्राची फॅमिली जेवण करून आताच गेले नुकतेच आणि अजून बाकीचं आवरायचं बाकी आहे. थोडंफार आवरलं होतं जेवण केल्यानंतर, आता थोडंफार आवरायचं बाकी आहे. हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.